हा सेकंड पिरियड आहे. इथे आपल्याला बघा स्तूप दिसतोय, ज्याची छत्रावली उत्कृष्ट आहे. स्थविरवादी मान्यतेप्रमाणे जो भिक्खू संघ होता त्यांच्या मान्यतेप्रमाणे जे बुद्धांची प्रतीकं होती त्यातला एक म्हणजे प्रतीक म्हणजे स्तूप. तर आता तुम्ही स्तूप जो बघताय याची छत्रावली उत्कृष्ट आहे. खालून जर बघितलं तर अधिष्ठान दिसतं, मेदी दिसते. इथे आपल्याला छानपैकी कोरलेलं अं, हे सगळं शिल्पांकन दिसतंय. स्तूप अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. अं, म्हणजे प्रमाणबद्धता अतिशय उत्कृष्ट आहे इथलं. त्याच्यामुळे तुम्हाला हे दिसतंय की आपल्याला प्रदक्षिणा पथ पण आहे. असे स्तूप तुम्हाला खूप कमी बघायला मिळतात की जो उत्कृष्ट आहे. वेदिका पेट याची वेदिका पट्टी जी आहे ती अतिशय चांगली आहे. म्हणजे तिचे कोरीव काम चांगलं आहे, अंड चांगलं आहे. त्याच्या हर्मिकेची पेटी नष्ट झालेली आहे, पण छत्रावली अतिशय अवकाशाचं प्रतीक म्हणून छत्रावली असते नेहमी, की त्यांनी अवकाश सुद्धा वापरलेला आहे. आणि जो arahant झालेला असतो, म्हणजे स्थवीरवादी मान्यतेप्रमाणे arahant या पदाला खूप महत्वाचं महत्व प्राप्त झालंय. arahant कोण असतो? जो स्तोतापन्न, जी मानसिक अवस्था आहे, स्तोतापन्न, सकृतगामी, अनागामी आणि जो सर्व दुःखातून बाहेर पडलेली व्यक्ती असते त्याला arahant म्हणतात. ही कोणती पदवी नाही, ती मानसिक स्थिती आहे. त्या मानसिक स्थितीतला पोचलेला माणूस arahant होतो, जो दुःखमुक्त झालेला असतो. असं arahant स्थवीरवादीमध्ये arahant म्हणतात, तर इकडे महासांघिकांमध्ये त्याच पदवीला bodhisatva असं संबोधलं जातं. पण दोघांमधला फरक जर समजून घ्यायचं झालं तर arahant हा स्वतःची स्वतःसाठी तो मुक्त होतो किंवा तो या तृष्णातून, या भवचक्रातून मुक्त होतो. पण इकडे जर आपण बघायला गेलो महासांघिकांमध्ये, तर महासांघिकांमध्ये असं आहे ना की महासांघिक जो आहे त्याच्यामधला bodhisatva हा भूतलावरील सर्व प्राणी मात्रांना दुःखमुक्त केल्याशिवाय तो बुद्धत्व प्राप्त करून घेत नाही. अशा या दोन संकल्पना दोन पंथांमध्ये आहेत बुद्ध धर्मातल्या. स्थवीरवादी मान्यतेप्रमाणे आपण arahant म्हणतो, तर महासांघिकांमध्ये आपण त्याला bodhisatva म्हणतो. या दोन संकल्पना आहेत, दोन्ही पॅरलल आहेत. फक्त एकामध्ये तो स्वतःची मुक्तता करून घेतो या भवचक्रातून, आणि इथे bodhisatva जो आहे तो सगळ्या प्राणी मात्रांना दुःखमुक्त करण्यासाठी प्रयत्न करतो. या दोन कन्सेप्ट आहेत बुद्धिझम मधल्या, एक स्थवीरवादी मान्यतेप्रमाणे तर एक महासांघिकांच्या मान्यतेप्रमाणे.